बघा कसं काय पाऊस चाललाय आमच्या इकडं. पाऊस दिसत तसा पण सारखा चालू आहे संततधार. हा इकडं बघा, वजन न्यायला आले होती. आमचं भाऊजी आहे इथं, कल्याणी आहे. हे बघा कसं काय बसले ते.
भिजलूया.
<laughs> लय भिजले तर या गार लागतंय, मीच बोलावलंय इकडं. लय पाऊस आलाय त्याच्यामुळे, थोडा होता त्याच्यामुळे ती तिकडे गेलती, पण येताना लयच पाऊस वाढलाय, लयच वाढलाय.
उचला ओझी आपली, चला.
<laughs> अहो थांबा की.
नको बस.
<laughs> निघाला हो का वजी घेऊन निघालं. पाऊस आलाय, थांबा म्हणते 5 मिनिटं तर थांबत नाही.
नको नको.
आम्हाला भिजायचं हे बघा.
बस की.
<laughs>
नको नको, असंच बरं आहे.
मजा. तुला उचलतंय का ग?
उचलतं उचलतं.
चपल्या कोणाच्या?
लग्न झाल्यापासून पहिल्यांदा वजन आली.
असं द्या की मग आता. आता पावसामुळं लागतंय, नाही तर नाना नेतेतच की सायकलवर.
चला काढा तुमचं चालू द्या.
उचला उचला, हळूच जागा ना तर पड घसरून. चालल्यात ओझं घेऊन. हे बघा, गेलं एक पुढं एक माग. थांबलोय आम्ही झाडाखाली, जायचंय घरी. फोन आलता, आमचे बाबा आलेत घरी, म्हणजे आमच्या पंताचे ते हे असतात, काय हो म्हणतात त्यांना, संत वासनिक असं काहीतरी म्हणतात. ते आलेत घरी. आलता आप्पांचा फोन, या लवकर म्हणून, पण आता पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे थांबलोय 5 मिनटं झाडाखाली. जाणार आहे आता, थोडा वेळ थांबतो आणि जातो. खूपच पाऊस आलाय. भाऊजी म्हणलं आम्हाला घ्या व्हिडिओमध्ये, म्हणून घेतलं होतं 5 मिनटं त्यांना, ते पळालं पण. <laughs> चालतंय, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओत. अजून खूप काही व्हिडिओ काढणार आहे. आज जर वेळ भरपूर भेटला तर अजून भरपूर व्हिडिओ टाकेन. त्याच्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि रानातले व्हिडिओ बघायला तयार राहा. खूप मस्त मस्त व्हिडिओ आहेत. आमची लाडू पण बोलणार आहे, आता नाही बोलत पण हळूहळू बोलत असते. तिला खूप बोलायला आवडतं आहे ना? आवडतं ना बोलायला? खूप बोलणार आहे ती, तिला लय गोष्टी करायला आवडतात. माझ्यासारखं ते नाटकं पण करते, असं असं फोन धरते, असं करते. त्याच्यामुळं ती पण पुढं तुमच्या आपल्या व्हिडिओ दिसणार आहे. तिचा पण व्हिडिओ भरपूर मी काढणार आहे. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नेहमी अपडेट राहा आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत बाय बाय. पाऊस आलेला आहे, मोबाईल भिजत आहे, त्याच्यामुळे पटपट सांगते. बाय बाय, भेटू नंतर.